मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात सन्मान न्यूज 14. सातपूरच्या शिवाजीनगर परिसरात इस्लाम धर्माचे धर्मगुरू मोहम्मद पैगंबर जयंती उत्साहात साजरी. इस्लाम धर्माचे धर्मगुरू मोहम्मद पैगंबर यांची जयंती अर्थात ईद ए मिलाद हा सण मुस्लिम बांधवांनी उत्साहात साजरा केला. या निमित्ताने सातपूर परिसरातील मशिदींवर विद्युत रोषणाई करण्यात आली होती. मौलाना अली मुल्ला, मौलाना सईदुर रहमान कादरी यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. शिवाजीनगर परिसरात कार्बन नाका, सूर्या मर्फी चौक, छत्रपती संभाजी मार्केट, विठाई चौक या मार्गावरून मिरवणूक काढण्यात आली. गरीब नवाज मशिदीजवळ मिरवणुकीची सांगता करण्यात आली.
मेरा ईमान है उसी मेरे को आखिरी रंग दे आखिरी रसूल को, आखिरी रंग दे आखिरी रसूल को. रब ने बनाया नहीं कोई तेरे नाल दा, रब ने बनाया नहीं कोई.
अभी यहाँ पे अमोल पाटिल यहाँ पे आए हुए हैं, इनका इस्तकबाल यहाँ पे होगा. अमोल पाटिल यहाँ पे आए हुए हैं, इनका इस्तकबाल यहाँ पे होगा. अमोल पाटिल इनके जानिब से तमाम मुस्लिम भाइयों को ईद मिलादुन नबी की मुबारकबाद देते हैं. मैं मस्जिद गरीब नवाज कमेटी के जानिब से गंगापुर पुलिस स्टेशन के वरिष्ठ पुलिस निरीक्षक, उप निरीक्षक, एपीआई साहब और हमारा गंगापुर पुलिस स्टेशन.
ईद ए मिलादच्या आयोजनासाठी फिरोज पठाण, बरकत अन्सारी, लियाकत शेख, पापामिया शेख, युनुस पठाण, आसिफ शेख व मुस्लिम बांधवांनी परिश्रम घेतले. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.